नागपंचमी विशेष पारंपरिक असे पद्धतीने केलेले वाफेवर शिजवलेले पुरणाच्या दिंडाची रेसिपी आज आपण पाहतोय.
नमस्कार, मी स्वप्ना वायकर, वायकर्स किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते.
तर त्यासाठी बघा आपण चणा डाळ आणि गूळ घेतलेला आहे सुरुवातीला. तर चणा डाळ जी आहे ही 1 वाटी आहे, त्यासाठी 0.75 वाटी गुळाचं प्रमाण. हेच प्रमाण मी गेले कित्येक वर्ष वापरत असते. म्हणजे 1 किलो जर डाळ असेल तर 0.75 किलो गूळ अशा पद्धतीने आपण माप घ्यायचं असतं. तर त्यासाठी बघा कुकरमध्ये डाळ टाकून घेते. स्वच्छ अशी डाळ आपल्याला धुवून घ्यायची आहे 2 ते 3 पाण्याने आणि मग त्याच्यामध्ये नंतर पाणी ॲड करायचे. साधारण 1.5 ते 2 ग्लास पाणी टाकून घेते. खूप जास्त टाकलं तर मग ते पाणी उतू येतं. अगदी किंचित अशी हळद टाकायची आहे, चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि तेलाची धार टाकायची, जेणेकरून डाळ खूप छान आणि मोकळी अशी शिजली जाते. तर बघा आता मी कुकर लावून घेतला आहे आणि साधारण 6 ते 7 याच्या शिट्ट्या घेणार आहे. तर आता आपल्या दिंड करण्यासाठी पीठ मळून घ्यायचं आहे. मी गव्हाचं जे रेग्युलर चपातीसाठीचं पीठ आहे तेच घेतलं आहे. आता पोळी करताना आपल्याला पिठाचा कस कसा आहे ते पाहावा लागतो, तर मैदा ॲड करावा लागतो. जर आपले समजा जे घरी गहू आहेत त्याची पोळी होत नसेल तर मैद्याचं प्रमाण ॲड करावं लागतं. पण इथे आपल्याला दिंड करायचे आहेत, तर मी त्याच्यामध्ये काय ॲड केलेलं नाही आहे. घरगुती जे पीठ आहे ते साधारण 1.5 वाटी पीठ घेतलं आहे आणि व्यवस्थित त्याच्यामध्ये हळद मीठ टाकून पाणी जसं लागेल तसं टाकून व्यवस्थित असं मळून मळून घ्यायचं आहे. आता आपण यात मैदा टाकलेला नाही आहे, तर पीठ मऊसूत असं झालं पाहिजे. तर व्यवस्थित पाणी टाकून टाकून त्याला मळून घ्यायचं आहे. अगदी शेवटी थोडीशी अशी तेलाची धार टाकायची, खूप जास्त पण तेल लावायचं नाही, जेणेकरून ते पीठ काळं पडू नये यासाठी खूप जास्त असं तेल लावायचं नाही. तर बघा आता हा पिठाचा गोळा माझा तयार झालेला आहे मळून. थोडासा तो भिजवून द्यायचा आहे आपल्याला. तोपर्यंत आपण डाळ किती शिजली आहे ते पाहिजे. आणि पाहू शकता 6 ते 7 शिट्ट्या घेतल्यात. सहसा 5 ते 6 शिट्ट्यांमध्ये डाळ शिजून जाते, पण या डाळीचं बघून मला लक्षात येत होतं की ही डाळ जास्त पॉलिश केलेली डाळ असेल तर ती 5 ते 6 शिट्ट्यांमध्ये शिजून जाते. पण ही डाळ मी 6 ते 7 शिट्ट्या घेऊन शिजवली गेली. आता बघा पातेलं घेतले, त्याच्यावर चाळण ठेवून घेतली आहे. कोणतंही आपल्याकडे जे भांडं असेल चाळणीसारखं ते ठेवून घ्यायचं आणि व्यवस्थित असं त्यातलं पाणी काढून घ्यायचं. पुरण करताना ही खूप महत्त्वाची स्टेप आहे. आपण इथे घाई करतो आणि पूर्ण डाळीमध्ये पाणी बरंचसं राहिलं जातं आणि आपण लगेचच पुरण शिजवायला ठेवतो, त्यामुळे तो प्रॉब्लेम होतो. तर आता बघा व्यवस्थित असं सगळं पाणी त्यातलं निथळलं गेलं आहे. तर त्याच कुकरमध्ये मी आता पुरण करून घेणार आहे. खूप जास्त भांड्यांचा पसारा करायचा नाही, काही नाही.
तर पुरण टाकून घेतलं आहे आणि जो आपला पाऊण वाटी गूळ आहे तो गूळ टाकून आपल्याला इथे पुरण बारीक करायचं नाही आहे, त्याच्यामुळे आपण पावभाजीचं स्मॅशर घ्यायचं आहे आणि त्याने व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे सगळा गूळ आणि डाळ सगळं असं व्यवस्थित घोटून घोटून घ्यायचं त्याला आणि मग कुकर पुरण गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे गॅसवर. तर बघा अशा पद्धतीने जवळजवळ बारीक करत करत आले त्याला. तर आता व्यवस्थित असं आपण हलवून हलवून पुरण आटून घ्यायचं आहे. तर आता नागपंचमीला हे दिंड का केले जातात, तर त्यामागे असं म्हटलं जातं की त्या दिवशी तवा हा चुलीवर ठेवला जात नव्हता पूर्वीच्या काळामध्ये आणि सुरीचाही वापर करायचा नसतो, म्हणून आपण पुरणपोळ्या न करता हे नागपंचमीचे दिंड करायचे असतात. तर बघा साधारण 10 ते 15 मिनिट पुरण पाहू शकता कसं झालं आहे. कंप्लीट 15 मिनिट गेलेत याला. कमी गॅसवर शिजवून घ्यायचं आहे, कारण काय होतं पातळ झालेलं असतं गूळ टाकल्यावर आणि मग आपण फास्ट गॅस केला की ते खाली लागण्याची शक्यता असते. सुरुवातीला थोडंसं फास्ट गॅसवर, नंतरला कमी गॅसवर करून अशा पद्धतीने इतकं ड्राय असं एकदम झालेलं आहे पुरण, म्हणजे जेवढं मला गरजेचं आहे तेवढं झालेलं आहे. तर आता बघा वेलची पावडर राहून गेली होती टाकायची, तर आपण वेलची पावडर टाकून घेऊ. तुम्ही सुंठ जायफळाचाही वापर करू शकता किंवा नुसती वेलची पावडर टाकली तरी त्याला चांगला फ्लेवर येतो. तर 4 ते 5 वेलच्या मी खलबत्त्यातच कुटून टाकून दिलेल्या आहेत. तर बघा हे पुरण आपण दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि पाहू शकता अजिबात पुरण बारीक केलेलं नाही आहे. जे आपण मॅशरने मॅश करून घेतलं आहे सगळं, त्यानेच जेवढं झालं आहे तेवढंच पुरण हे बारीक झालेलं आहे, कारण आपल्याला दिंड करायचे आहेत, फुटण्याची शक्यता खूप कमी असते त्याच्यामध्ये. एखादा अर्धा जरी कण बारीक राहिला तरी तो चालून जातो. तर पुरण थंड पण झालं व्यवस्थित. तर आपण आता इकडे बघा पातेलं ठेवलं आहे पाणी गरम करायला दिंड उकडण्यासाठी आणि दुसरीकडे चाळणीमध्ये केळीचं पान ठेवून त्याला अगदी किंचितसं असं तूप लावून घेतलं आहे. तर आता साधारण 5 आपण दिंड करून घेऊया. तर मी तुम्हाला दाखवते व्यवस्थित एका आकाराचे सगळे करायचे, जेणेकरून ते दिसायलाही छान दिसतात आणि पुरण व्यवस्थित असं भरलं जातं. तर बघा 5 केलेत आणि साधारण 2 दिंड अजून होतील, एवढंच पीठ शिल्लक आहे. अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. याच्यामध्ये 6 ते 7 दिंड परफेक्ट होणार आहे 150 ग्रॅमच्या प्रमाणामध्ये. तर बघा थोडंसं असं पीठ घेऊन, कोरडं पीठ घेऊन आपल्याला व्यवस्थित अशी पातळ साधारण पुरीपेक्षा थोडीशी मोठ्या आकाराची पारी लाटून घ्यायची आहे. तर आता जे पुरण मी बनवलेलं आहे ते पुरण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं असं चौकोनी आकार करून आणि अशा पद्धतीने बघा अगदी चिटकलं जातं आहे. पीठही छान भिजलं गेलं होतं, 1-1.5 तास जवळजवळ पीठ भिजलं गेलं होतं, त्याच्यामुळे पीठ पण अगदी छान झालेलं आहे.
तर बघा, याला तूप लावलेलंच आहे, ते पसरून घेऊन असं याच्यामध्ये एक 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 चाळणीमध्ये आपण हे दिंड करून घेऊ. तर आता दुसरी मी ही लाटी लाटून घेतलेली आहे आणि व्यवस्थित अशी पातळ लाटायची, अजिबात जाड लाटायची गरज नाही आहे. पुरण पण भरपूर बसतं आहे आणि आपली जी पाळी घेतो आहे आपण ती पण खूप जास्त मोठी होत नाही आहे. तर अशा पद्धतीने आपले हे 5 दिंड तयार झालेत. इकडे पाण्याला अगदी छान उकळी आलेली आहे, त्याच्यामुळे काय होतं त्यांचा कलर बदली होत नाही खूप जास्त. आपण पाण्याला उकळी न आणता ठेवलं तर त्यांचा कलर बदली होतो. तर पाहू शकता अगदी वरचा पापुद्रा वर फुगून आलेला आहे, हाताला काहीच चिटकत नाही. किती छान असे दिंड झालेले आहेत तयार. थोडीशी माझी चाळण बारीक असल्यामुळे थोडेसे ते एकमेकाला चिटकले गेलेत, नाहीतर अगदी असे व्यवस्थित असे हे फुगले गेलेले आहेत व्यवस्थित. तर बघा, गरमागरम हे आपण काढून घ्यायचे, डिशमध्ये सर्व करून घ्यायचे. आणि तुम्हाला एक त्यातला मी आता चिरून दाखवते व्यवस्थित कशा पद्धतीने झालं ते. पाहू शकता तुम्हाला वर जे पीठ फुगून आलेलं आहे त्याच्यावरूनच अंदाज येतोय की किती छान असे पुरणाचे दिंड तयार झालेत. लहान मुलं आवडीने खातात अगदी. तर याच्यावर व्यवस्थित अशी तुपाची धार टाकायची आहे आणि गरमागरम असं देवाला नैवेद्य ठेवायचा आहे पहिला आणि मग गरमागरम असं खाण्यासाठी घ्यायचे. ते येळवण्याच्या आमटीसोबत पण खातात किंवा तसेही खातात.
रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून नक्की.